या खळद या गावात जी विकास कामं होणार आहे याच्या भूमिपूजनासाठी मला बोलवलं. खरं तर बापूच इथे येणार होते, पण बापूंना अचानक आपल्या उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी समन्वयक समितीची मीटिंग लावली आणि अचानक त्यांना काल संभाजीनगरवरून जायला लागलं, नाही तर तेच खरं तर येणार होते, पण मी नाही जाऊ शकत, तू आवर्जून जा. मला आठवतंय मी शेवटी ह्या खळद गावात आली होती, ते इलेक्शनच्या आधी आली होती आणि त्यावेळेस आपण एक अंगणवाडीचं का काहीतरी एक छोटंसं काम केलं होतं. त्यावेळेस मला सर्वांनी, आपण होता, संजय कामते होते, सर्वजण होते, तेव्हा बरीच भली मोठी लिस्ट सांगितली होती की ताई आम्हाला हे पण पाहिजे, ते पण पाहिजे, ते पण पाहिजे. आणि मला आनंद होतोय की त्याच्यानंतर एक वर्षही नाही झालं आणि बरीचशी विकास कामं आपण खळदसाठी दिली, त्याच्या पुढेही आपण देऊ. त्याच्यानंतर ती संरक्षक भिंत आणि ज्या तुम्ही गोष्टी बोलल्या होत्या त्याही तीही कामं आपण घेतोय. तर याच्यासाठीच तुम्हाला सर्वांना त्याही वेळेस समजावून सांगितलं होतं, आपण सर्वांनी साथ दिली, बापूंना एवढं मोठं भरघोस मताने निवडून दिलं आणि त्यांच्यावर विशेष प्रेम करणाऱ्या गावांपैकी एक खळद गाव आहे. त्यामुळे तुमचे सर्वांचे खूप खूप आभार. परत मी आली आणि नुसतं रिकामी हातांनी आम्ही आलो नाही, तर आम्ही काहीतरी घेऊन आलो, याचा मला आनंद आहे. जसं आता इथे उपस्थित आपले महायुतीचा उल्लेख केला, मला असं वाटतं महायुती आहे, युतीचा धर्म आपण पाळूच, पण ह्या सगळ्या धर्मांच्या पलीकडे बापूंसाठी लोकांची सेवा आणि माझ्या मातीची निष्ठा हा सर्वात मोठा धर्म आहे. ते कुठेही असले तरी पुरंदरसाठी स्वप्न पाहणं आणि त्यांचं विजन कधी थांबत नाही. आपल्याला सांगितलं जसं आता आपल्या बाजूला एअरपोर्ट येतंय आणि ह्या एअरपोर्टमुळे खूप मोठा विकास होणार आहे. एअरपोर्टच्या खूप जवळ हे गाव आहे. आताच अठरा सप्टेंबरला त्याच्या जी संमतीपत्रकं मागतोय त्याच्यातली बरीच संमतीपत्रकं, सेव्हन्टी पर्सेंट संमतीपत्रकं आपल्याला मिळाली आहेत. पुढे जाऊन मी सांगते, आता एअरपोर्ट आणि गुंजवणी हे तर बापूंची पाच वर्षापूर्वीची स्वप्न होती, आज ती सत्य होत आहेत. पुढचं त्यांचं विजन होतं, जेव्हा ते आमदार नव्हते पण तेव्हा मागच्या आपल्या इलेक्शनच्या सहा महिने एक वर्ष आधी हिंजवडीमध्ये I T park आहे, पण तिथे आता लोकांना सुविधा होत नाही, तर ती आम्ही पर्यायी जागा जी दिवे चांबळी आणि कोडीतमध्ये गायरानाची जागा आहे ती देऊन आपण I T park इथे प्रस्तावित करा असं सुचवलं होतं आणि ते मान्यही झालंय. आणि पुढच्या काळात आपल्या इथे एअरपोर्ट तर असेलच, पण एअरपोर्टच्या माध्यमातून नोकऱ्या मिळतील आणि I T पार्कही होईल, आपल्या मुलांना तिथेही नोकऱ्या मिळतील.
त्याच्यानंतर अजून सांगते, आजच मी एक पत्र पाहिलं दोन हजार तेवीस मध्ये, म्हणजे जेव्हा ते आमदार नव्हते तेव्हाही, की पीएमआरडीए मध्ये आपल्यातली एकतीस गावं आहेत, तर आमच्या इथे उद्या एअरपोर्ट येणार आहे आणि असं सगळं आहे, तर गावांचं नियोजन आणि त्याचा विकास योग्य पद्धतीने व्हावा म्हणून पीएमआरडीए ने आमचं पुरंदरची उर्वरित गावं देखील घ्यावी आणि त्याच्यावरही आता प्रक्रिया चालू झाली आणि ही आपला पुरंदरचा राहिलेला जो भाग आहे, एअरपोर्ट येणार आहे त्यामुळे विकास होईल. तर खऱ्या अर्थाने जसं बापूने म्हटलं होतं की माझी पुरंदरची लोक मुंबईला का जावीत, मी मुंबई इथे आणणार, तर हे स्वप्न पुढच्या मला वाटतं दोन तीन वर्षात आपल्याला खरं होताना दिसेल. आणि खाली फुरसुंगी उरळीची नगरपालिका करायची असं जेव्हा सांगितलं तेव्हा ते म्हटले नुसती फुरसुंगी उरळीची नगरपालिका होणार नाही, तर फुरसुंगी उरळी सासवड जेजुरी आपला हा एअरपोर्टचा भाग असं सगळं मिळून नवीन पुणे महानगरपालिका आपण करू आणि ते नक्कीच पुढच्या काळात होईल. आज या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित राहिले. आपले महायुतीतले दुर्गाडे सर असतील, त्यांचं नेहमीच अतिशय संयमी आणि असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे, कधी मी त्यांना रागात बघितलेलं नाही, पण त्याच बरोबर तेवढाच लोकसंपर्क त्यांचा दांडगा आहे, त्यांची साथ आहे, आनंद आहे आणि या कार्यात बापूंबरोबर ते जोडीला आहे, आनंद आहे. तसेच आमचे सगळे सहकारी जे कायम संजय कामते तर मला कायम म्हणजे भांडतच असतात, ताई आम्हाला हे पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, आणि ऐकतच नाही. म्हणजे आजही तसंच झालं, पण तसंच असायला पाहिजे. आपल्याकडे शंभर दीडशे गावं आहेत, त्यामुळे कोणाचं कोणाचं ऐकणार, पण जिथे असे भांडून कामं करून घेणारी लोक असतात तिथे मग गाव नक्कीच पुढे जातं. त्याचबरोबर आपले सभापती अतुलजी म्हस्के आहेत. आता परत पुढे आपल्या स्थानिक निवडणुका येणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, आणि आपले तालुका प्रमुख हरिभाऊ लोळे आहेत, तेही सतत बापूंच्या सोबत असतात आणि युवांचे आपले बरेच काही आहेत, खूप चांगली आपली टीम झाली आहे. शिवसेना नाही पण खरंच तालुक्याला पुढे नेण्यासाठी बापूंच्या विचाराशी एकरूप असलेली अशी ही सगळी व्यक्ती आहे. आपण सर्वांचं एवढं भरभरून बापूंवर प्रेम आहे, तेच आमचे खरे आशीर्वाद आहेत आणि तेच त्यांना ऊर्जा देतं, शक्ती देतं. आणि या पुढच्या काळातही आपल्या सर्वांसाठी असंच बापू काम करत राहील. आपला आशीर्वाद, आपलं प्रेम आपण असंच कायम ठेवा, हीच इच्छा व्यक्त करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.